सण उत्सवांच्या बदलत्या स्वरूपाला गौरीचा सणही अपवाद राहिलेला नाही. कधी काळी मातीची सुगडी वापरून घरातील तांब्यांना खण आणि दागिन्यांनी सजवलं जायचं. आता विविध प्रकारचे गौरी आणि शंकरोबाचे आकर्षक मुखवटे तयार मिळतात. शाडू, प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा फायबरपासून बनवलेल्या गौरीच्या मुखवट्यांना Kolhapur च्या बाजारपेठेत मागणी वाढतीय. अतिशय देखण्या अशा गौरीला आकर्षक दागिने आणि वस्त्रांनी सजवलेलं असतं. अशा आकर्षक मुखवट्यांनी आता गौरीचा सण साजरा होऊ लागलाय. त्यातून Kolhapur शहरात सुमारे 30 ते 35 लाख रुपयांची उलाढाल होते. जमाना बदल रहा है हे सूत्र गौरी आणि शंकरोबाला सुद्धा चुकलेलं नाही.
गेल्या काही वर्षात सणांचं स्वरूप बदलू लागलंय. त्याला गौरी गणपती सणाचाही अपवाद राहिलेला नाही. पूर्वी तेरडा आणि शंखपुष्पी वनस्पतीचा वापर करून चाफ्याच्या पानावर हळदी कुंकवानं गौरी शंकरोबाचा आकार देऊन आरास केली जायची. पण कालांतरानं गौराई सणाला मुखवट्यांचा वापर होऊ लागला. त्यामुळं विविध प्रकारच्या मुखवट्यांना मागणी वाढली. कुंभार कारागिरांकडून शाडूचे आणि नंतर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे मुखवटे तयार केले जाऊ लागले. लोखंडी स्टँडवर मुखवटे ठेवून गौराईला साडी आणि अलंकार तर शंकरोबाला कुर्ता धोतर नेसून आरास केली जाते. विविध प्रकाराचे रंग वापरून चकाकणारे किंवा मॅट फिनिशमध्ये गौरीचे आकर्षक आणि देखणे मुखवटे बनवले जातात. Kolhapur आतील काही कुंभार कारागीर तर वर्षभर मुखवटे तयार करण्याचं काम करतात. विशेषतः गालावर खळी असलेल्या मुखवट्यांना मागणी वाढली आहे. गौरी शंकराच्या मुखवट्याची किंमत 800 रुपयांपासून 1200 रुपयांपर्यंत आहे, तर लोखंडी स्टँड 300 रुपयांना मिळतो. अलीकडच्या काळात मुखवट्याऐवजी गौरी शंकराच्या पूर्णाकृती पुतळ्यांना मागणी वाढली आहे. त्यामुळं कुंभार कारागिरांकडून प्लास्टर आणि फायबरपासून गौरी शंकराचे मुखवटे किंवा पूर्णाकृती पुतळे बनवले जात आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पूर्णाकृती प्रतिकृतीची किंमत 8,000पासून 14,000 रुपयांपर्यंत आहे, तर फायबरपासून बनवलेल्या गौरी शंकराच्या पूर्णाकृती प्रतिकृतीची किंमत 25,000 रुपयांच्या पुढं आहे. काही पूर्णाकृती पुतळे फोल्डेबल असतात, त्यामुळे असे पुतळे वर्षानुवर्ष वापरता येतात. गौरी शंकर मुखवटे आणि पूर्णाकृती प्रतिकृती विक्रीतून कुंभार कारागिरांना चांगलं उत्पन्नही मिळतं. दरवर्षी केवळ Kolhapur आत गौरी शंकरोबाच्या मुखवट्यातून सुमारे 30 ते 35 लाख रुपयांची उलाढाल होते. विशेषतः आता पूर्णाकृती पुतळ्यांना मागणी वाढल्याचं कारागिरांनी सांगितलं.
ह्या मूर्त्यांचा कल आता कमी झाला आहे. ह्यामुळे सगळ्या फोल्डिंग मूर्त्यांचा कल वाढलेला आहे आणि आता फायबरचा कल अलीकडे जास्त वाढू लागला आहे, कारण त्या टिकाऊ आहे. आणि ह्या मूर्त्या का त्यांना ते हे नाही, आर्थिक परिस्थिती आहे ती हे घेतात या आपल्या बजेटनुसार. त्यामुळे आम्ही दोन्ही ठेवलेलं आहे.
कारण हे ज्याच्याकडं आर्थिक बजेट कमी आहे तो फायबर घेत नाही, तो प्लॅस्टर घेतो. गेल्या वर्षी आणि ह्या वर्षीच्या रेटमध्ये साधारण 30% तरी अंतर आहे. आणि यावेळी प्लॅस्टर बंदी 9 जूनला उठल्यामुळं थोडा त्याचा परिणाम मालावर देखील झालेला आहे. कारण का कामगारांचे रेट वाढले, कारण कामगार अपुरे पडले, त्यामुळे हे ज्या किमती वाढल्या त्यामुळे आम्हाला एक साधारण 25-30% फरक पडलेला आहे रेटमध्ये.
गौरी शंकराचे मुखवटे आणि शरीराचा उर्वरित भाग वेल्वेट आणि सिल्कच्या कपड्यांनी सजवून बाजारात उपलब्ध आहेत. त्यालाही चांगली मागणी आहे. रविवारी गौराईचं आगमन होणार आहे. त्यामुळे गौरी शंकराचे मुखवटे, पूर्णाकृती पुतळे, साड्या, दागिने खरेदीसाठी महिला वर्गाची लगबग सुरू झाली आहे.